साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळाची आणखी एक मोठी झेप या वर्षात घेत आहोत, ती म्हणजे S N D T women's युनिव्हर्सिटीची arts commerce science हे महाविद्यालय या वर्षापासून आमच्या संस्थेत के जे मेहता हायस्कूलच्या प्रांगणात नवीन उमेदीने सुरू होत आहे. हे महाविद्यालय सुरू करण्यामागे गरीब आणि जे शिक्षणापासून वंचित ज्या मुली आहेत, शिवाय ज्या मुलींचा लग्न झालेलं आहे परंतु शिकायची इच्छा अपुरी आहे, ज्या काही सरकारी नोकरीमुळं त्यांना याकडे लक्ष देता येत नाही, अशा मुलींकरता आम्हाला हे विद्यालय सुरू करावं असं वाटलं. पालकांचं आणि अनेक मुलींची आमच्याकडे मागणी होती की आम्हाला सिनियर कॉलेज पाहिजे. ही आमची अनेक वर्षापासून, सात आठ वर्षापासूनची धावपळ सुरू होती, ती आज फळाला येत आहे. श्रद्धा फाउंडेशनने आम्हाला याबाबत आर्थिक सहकार्य केलेलं आहे. इमारत स्वतंत्रपणे कॉलेजची उभी करीत आहोत आणि आमचं दूरस्थ के एन केला महिला महाविद्यालय जे आहे यामध्ये खूप मुलींचा प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. त्याच्या आधारे आम्ही आमच्या संस्थेमध्ये हे एक नवीन पाऊल टाकत आहोत आणि याचा लाभ आपल्या परिसरातील सर्व मुलींनी घ्यावा. ज्यांना नाशिकला जाणं दररोज शक्य नाही त्या मुलींना जाण्यायेण्याचा खर्च वाचतो आणि इतर सर्व गोष्टींचा आर्थिक फायदा होतो. यामुळं आपल्या प्रभागातच सुरू झालेल्या कॉलेजमध्ये प्रवेश जरूर जरूर घ्यावे. आम्ही आपली वाट पाहत आहोत. धन्यवाद.